यायला लागला, फायदा व्हायला लागला, मग थोडासा विश्वास बसतो. नंतर एवढा विश्वास बसतो की आपण डोळे लावून भरोसा करतो, त्याला भक्ती म्हणजे श्रद्धा किंवा भक्ती म्हणता येईल. भक्ती म्हणजे आता त्या ठिकाणी कुठलाही डाऊट उरलेला नाही, मनामध्ये कुठलाही डाऊट उरलेला नाही. जसं आपण म्हणतो ना की एखाद्या माणसावर भक्ती बसली म्हणजे तो कधीच माझं नुकसान नाही करणार, तो चुकूनही माझं नुकसान नाही करणार, माझी त्या माणसावर भक्ती आहे, असं त्याचा अर्थ आहे. शेषराव महाराजांनी आपलं नुकसान केलं का फायदा केला? आपलाच नाही, आपल्या पिढीचा, मुलाबाळांचा फायदा केला. आणि काय मागितलं त्या माणसानं आपल्याला? ज्या भल्या माणसानं आपली दारू सोडवली, एका मी सांगितलं ना, बिना शक्तीची दारू सुटेल कशी? दारू सोडतं सारा जमाना म्हणत आला आपल्याला, आपले मित्रमंडळी, घरचे दारचे सगळे समजून आपण ऐकतो, ऐकलं होतं का त्यावेळेस कोणाचं? पण बाबाच्या एका वाक्यात दारू सुटली म्हणजे त्या शब्दामध्ये ताकद होती, त्या मंत्रामध्ये ताकद होती, त्या वाणीमध्ये शक्ती होती. आणि म्हणून आज आपला बुद्धीत बदल झाला, आपल्या बुद्धीत प्रकाश पडला. आणि हे वरदान, ही सगळी शक्ती महादेवाची होती. भगवान शिव, भगवान भोलेनाथ. खाली जे मंदिर आहे या गावच्या, आपल्या सगळ्यांना बाबाची हिस्ट्री माहिती आहे, बाबाची स्टोरी माहिती आहे. की शेषराव महाराजांचा का लोक शंकराचा अवतार, भोलेनाथाचा अवतार मानतात? काहीतरी कारण आहे त्या गोष्टीला. नाहीतर लोक असे साठ साठ लाखाचे मंदिर कसे बांधू शकतात? काही नाही, कोणी या मंदिराने एक रुपया दिला नाही त्यांना, लोक वर्गणीतून बांधला त्यांनी, त्यांच्यातच आपापसात पैसे जमा करून बांधला.